विद्यार्थी, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विभागाची जी परीक्षा झाली होती या परीक्षेमधील जे अ, पेपरमध्ये जे प्रश्न विचारण्यात आले होते तर या सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरण सविस्तररित्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, या ठिकाणी आजच्या या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न आपण बघूया. पहिला प्रश्न बघा काय आहे, आदिवासी शुभ योजना कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आली? बघा, जी आदिवासी शुभ योजना आहे ही कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आली असा प्रश्न आहे. तर पर्याय पहा या ठिकाणी, शहरी भागातील गरिबांसाठी, महिला उद्योजकांसाठी, अनुसूचित जमातींच्या सर्वांगीण विकासासाठी आणि वृद्ध व्यक्तींना निवृत्त वेतन देण्यासाठी. तर ही जी योजना होती ही विद्यार्थी मित्रो अनुसूचित जमातींच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणजेच पर्याय क्रमांक चा तीन हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, याकरता ही जी योजना आहे ही सुरू करण्यात आलेली होती विद्यार्थी मित्रो. बघा आता पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न काय होता, वनबंधू कल्याण योजना खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? बघा, जी वनबंधू कल्याण योजना आहे ही कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? पर्याय पहा या ठिकाणी, अ दोन हजार पाच, ब दोन हजार अकरा, क दोन हजार चौदा आणि ड आहे दोन हजार सतरा. तर ही जी योजना होती ही दोन हजार चौदामध्ये सुरू करण्यात आली होती. कोणती? वनबंधू कल्याण योजना. बघा, प्रधानमंत्री वनबंधू कल्याण योजना म्हणजेच P M V K Y ही जी योजना आहे ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे जी अनुसूचित जमातींमधील लोकांच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासासाठी राबवली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश आदिवासी लोकसंख्येचा जीवनमान उंचावणे आहे. मुख्य उद्देश काय तर आदिवासी लोकसंख्येचा जीवनमान उंचावणे आणि त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. मित्रांनो, अजूनही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. तुम्हाला जर ही पी डी एफ हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, आदिवासी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी कोणती शिष्यवृत्ती योजना आहे? बघा, आदिवासी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी कोणती शिष्यवृत्ती योजना आहे? प्रगती योजना, टॉप क्लास एज्युकेशन स्कॉलरशिप, समृद्धी योजना आणि उज्ज्वला योजना. तर विद्यार्थी मित्र, आदिवासी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी या ठिकाणी टॉप क्लास एज्युकेशन स्कॉलरशिप ही योजना आहे. कोणती आहे? टॉप क्लास एज्युकेशन स्कॉलरशिप ही योजना त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांकरिता आहे. हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त आदिवासी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामधील सर्वात जास्त आदिवासींची लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता आहे? नाशिक, गडचिरोली, ठाणे की नंदुरबार? काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? सर्वात जास्त आदिवासींची लोकसंख्या असणारा जिल्हा म्हटलं तर विद्यार्थी मित्रो पर्याय क्रमांक ड नंदुरबार. ओके, नंदुरबार हा जो जिल्हा आहे या ठिकाणी सर्वात जास्त आदिवासी आहे, यांना आदिवासी जिल्हा देखील म्हणतात. ओके, नंदुरबार जो आहे याला काय म्हणतात तर यांना आदिवासी जिल्हा असं देखील म्हणतात. ओके, नंदुरबार हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, पर्याय क्रमांक ड. ओके, चला पुढील प्रश्न बघा, ट्रिफेड. ओके, ट्रिफेडचा पूर्ण अर्थ काय आहे? Okay, T R I F E D, ट्रिफेडचा पूर्ण अर्थ काय? पर्याय बघा या ठिकाणी ट्रायबल फेडरेशन ऑफ इंडिया, पर्याय क्रमांक ब आहे Tribal Research and Information Development, पर्याय सी आहे Tribal Cooperative Marketing Development Federation आणि पर्याय D none of the above, म्हणजे यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रो, ट्रायफेडचा पूर्ण अर्थ काय आहे? तर Tribal Research and Information Development. Okay, काय? Tribal Research and Information Development असं याचं उत्तर आहे. ओके, चला पर्याय क्रमांक बी. पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्र या ठिकाणी, गोपाळ हरी देशमुख यांचे टोपण नाव काय आहे? बघा, गोपाळ हरी देशमुख यांचे टोपण नाव काय आहे? सार्वजनिक काका, लोकहितवादी, भाऊ महाजन की भाऊदाजी लाड? तर गोपाळ हरी देशमुख यांचं टोपण नाव आहे विद्यार्थी मित्र लोकहितवादी. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, लोकहितवादी. बघा, सार्वजनिक काका कोणाला म्हणतात? तर ग वा जोशी. ओके, गणेश वासुदेव जोशी जे आहे यांना सार्वजनिक काका म्हणायचे. ही एक बाब लक्षात असू द्या. तर बघा या ठिकाणी विस्तृत या संदर्भात आपण माहिती पाहूया. बघा, लेखक आणि त्यांची टोपण नावे या ठिकाणी लक्षात ठेवायची आहेत. सार्वजनिक काका म्हटलं तर ग वा जोशी. ओके, कोणा ते? ग वा जोशी. त्यानंतर लोकहितवादी गोपाळ गणेश आगरकर. ओके, भाऊ महाजन यांचं पूर्ण नाव काय तर गोपीनाथ निळकंठ दांडेकर यांना भाऊ महाजन म्हणायचे. आणि भाऊदाजी लाड हे जे आहे हे रामकृष्ण विठ्ठल लाड यांचं टोपण नाव आहे. ओके, रामकृष्ण विठ्ठल लाड यांचं टोपण नाव काय तर भाऊदाजी लाड. ओके, लेखक आणि टोपण नावे याच्यावरती आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न दिसतो. सर्वांनी हा मुद्दा जो आहे तो हा नोट डाऊन करून ठेवायचा आहे. आणि ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्वांना रिक्वेस्ट आहे की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हे जे बेल आयकॉन आहे याला देखील प्रेस करायचं आहे. आणि सोबतच विद्यार्थी मित्रो, जर तुम्हाला या प्रश्नांची पी डी एफ हवी असेल तर पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. सर्वांनी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा टेलिग्राम चॅनलला जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन सर्च करायचं आहे Arnav academy, A R N A V, Arnav academy. Okay, A C A D E M Y, Arnav academy search करायचं आहे. तुम्हाला त्या ठिकाणी सर्व पी डी एफ नोट्स त्या ठिकाणी फ्रीमध्ये मिळून जातील. ओके, चला सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, मराठी नाटकांसाठी कोणी योगदान दिले? बघा, जी आपली मराठी नाटके आहे या मराठी नाटकांसाठी महत्त्वपूर्ण योगदान कोणी दिले? अ गणपतराव बोडसे, व्ही शांताराम, वि स खांडेकर आणि पंडित भीमसेन जोशी. तर मराठी नाटकांसाठी म्हटलेलं आहे, यामुळे लक्षात द्या गणपतराव बोडसे यांनी जे आहे मराठी नाटकांसाठी योगदान दिलेलं आहे. पर्याय क्रमांक एक आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे गणपतराव बोडसे. पुढील प्रश्न बघा, भगवद्गीतेवर ओके, भगवद्गीतेवर मराठीतून समीक्षा करणारा संत कोण? बघा, जी आपली भगवद्गीता आहे तर आपल्या भगवद्गीतेवरती मराठीमधून समीक्षा करणारा संत कोण? संत नामदेव, संत तुकाराम, संत रामदास आणि संत ज्ञानेश्वर. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर आहे संत ज्ञानेश्वर. पर्याय क्रमांक चार आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, बघा ज्ञानेश्वरांनी जे आहे भगवद्गीतेचा सार म्हणून ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला आहे. ओके, ज्ञानेश्वरी हा ग्रंथ त्या ठिकाणी त्यांनी लिहिलेला आहे. आता बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, संत ज्ञानेश्वर यांचं पूर्ण नाव म्हटलं तर ज्ञानदेव विठ्ठल पंत होतं. काय होतं? ज्ञानदेव विठ्ठल पंत हे या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांचं पूर्ण नाव होतं. ओके, पहा आता संत ज्ञानेश्वर यांना संत ज्ञानेश्वर माऊली म्हणायचे, त्यांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. आता श्रीमद भगवद्गीतेवर आधारित मराठी भाषेतील हे त्यांचं भाष्य आहे. आता बघा यामध्ये नऊ हजार ओव्यांमध्ये लिहिलेले एक वाक्य जे आहे, एक हे काव्य आहे. किती आहे? नऊ हजार ओव्यांमध्ये लिहिलेले हे काव्य आहे ज्ञानेश्वरी. यामध्ये धार्मिक, तात्विक आणि काव्यात्मक जो आहे हा ग्रंथ आहे. हा मराठी भाषेतील पहिला दर्जेदार प्रबंध मानला जातो. कोणता? ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी जो आहे हा आपल्या मराठी भाषेमधील पहिला दर्जेदार प्रबंध मानला जातो. ओके, बघा माहिती आवडली असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ही पी डी एफ मिळवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. नक्कीच सर्वांनी जे आहे की आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तुम्हाला ही पी डी एफ त्या ठिकाणी मिळून जाईल. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे आपल्या स्क्रीनवर त्या विद्यार्थी मित्र या ठिकाणी महत्त्वपूर्ण असा हा प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. ओके, बघा पीपल्स एज्युकेशन सोसायटी या संस्थेची स्थापना कोणी केली? बघा पीपल्स एज्युकेशन सोसायटी या संस्थेची स्थापना कोणी केली? V Ra Shinde, doctor Babasaheb Ambedkar, ग वा जोशी की नामदार गोखले? तर पीपल्स एज्युकेशन सोसायटी या संस्थेची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली आहे. कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आहे पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. बघा आता काय आहे पीपल्स एज्युकेशन सोसायटी? तर विद्यार्थी मित्र, पीपल्स एज्युकेशन सोसायटी ही जी आहे पीपल्स एज्युकेशन सोसायटी ही एक शैक्षणिक संस्था आहे जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीस रोजी मुंबई येथे स्थापन केली. आणि या संस्थेचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे गरीब आणि वंचित समाज घटकांना, विशेषतः बौद्ध, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर इतर मागासवर्गीयातील उच्च शिक्षण जे आहे त्यांना उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देणे. या अनुषंगाने पीपल्स एज्युकेशन सोसायटी या संस्थेची स्थापना ही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती. ओके, चला आता हिचं उद्दिष्ट बघा. हिचे उद्दिष्ट म्हटलं तर लक्ष लक्षात द्या, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची तथागत गौतम बुद्ध यांच्या शिक्षण आणि आदर्शांनी प्रेरित आहे. ओके, पीपल्स एज्युकेशन सोसायटी जी आहे ती तथागत गौतम बुद्ध यांच्या शिक्षण आणि आदर्शांनी प्रेरित आहे. या संस्थेची पाच मुख्य तत्वे आहेत. बघा, एक म्हणजे ज्ञानाचे तत्व, दुसरं आहे करुणेचे तत्व, तिसरं आहे लोकशाहीचे तत्व, चौथा आहे समानतेचे तत्व आणि पाचवं आहे न्यायाचे तत्व. ओके, ज्ञान, करुणा, लोकशाही, समानता आणि न्याय हे याचे पाच तत्वे, मुख्य पाच तत्वे या ठिकाणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची आहेत. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि शेअर करायचा आहे. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. शाहू महाराजांनी शाहूपुरी बाजारपेठ कोणत्या वर्षी वसवली? बघा, कोल्हापूर या ठिकाणी ही बाजारपेठ वसवण्यात आली होती. कुठे? कोल्हापूर या ठिकाणी. ओके, बघा, तर ही कोणत्या वर्षी वसवली होती असा प्रश्न या ठिकाणी आहे. ओके, बघा या ठिकाणी लक्षात द्या विद्यार्थी मित्र, शाहूपुरी ही जी बाजारपेठ आहे ही अठराशे पंच्याण्णवमध्ये वसवली होती. ओके, कधी? अठराशे पंच्याण्णवमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी ही कोल्हापूर या ठिकाणी वसवली होती. पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. संत तुकडोजी महाराज यांनी मोझरी येथे कोणत्या आश्रमाची स्थापना केली? संत तुकडोजी महाराज यांनी मोझरी या ठिकाणी कोणत्या आश्रमाची स्थापना केली असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. ओके, तर बघा, संत तुकडोजी महाराजांनी या ठिकाणी मोझरी या ठिकाणी कोणत्या आणि अनाथ बालिकाश्रम, शारदा सदन, गुरुकुंज की यापैकी नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्र पर्याय क्रमांक सी, गुरुकुंज. ओके, बघा, गुरुकुंज या आश्रमाची स्थापना जी आहे संत तुकडोजी महाराजांनी मोझरी या ठिकाणी केलेली होती. बाकी अनाथ बालिकाश्रम विठ्ठलरामजी शिंदे, शारदा सदन जे आहे ते पंडिता रमाबाई यांनी केलं होतं. ओके, शारदा सदन कोणाचं होतं? तर शारदा सदन जे आहे पंडिता रमाबाई, लक्षात असू द्या. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. बया दार उघड. ओके, काय प्रश्न बघा या ठिकाणी, बया दार उघड या भारुडाची रचना कोणी केली? बघा या ठिकाणी भारूड विचारलेला आहे. संत तुकाराम, संत एकनाथ, संत चोखामेळा आणि संत ज्ञानेश्वर. लक्षात असू द्या, भारूड म्हटलं विद्यार्थी मित्र की या ठिकाणी निश्चिंतपणे या ठिकाणी आपण एक उत्तर निवडायचं. भारूड जर आपल्याला प्रश्न दिस दिसला, भारूड म्हटलं की संत एकनाथ. ओके, लक्षात द्या, संत एकनाथ. भारुडाची रचना कोणी केली तर संत एकनाथांनी केली. कोणतं भारूड आहे? बया दार उघड या भारुडाची रचना संत एकनाथांनी केलेली आहे. ओके, पीडीएफ मिळवण्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करायचा आहे. बघा पुढचा प्रश्न पहा या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, यादवकालीन मराठी कालखंड हा रिकामी जागा होता. बघा कोणत्या सालीचा हा कालखंड होता असा प्रश्न आहे. ओके, बघा अकराशे पन्नास ते तेराशे पन्नास, सोळाशे एक ते सतराशे, अठराशे एकवीस ते एकोणीसशे शेहेचाळीस, एकोणीसशे सत्तेचाळीस. बघा हे दोन पर्याय या ठिकाणी कटतात विद्यार्थी मित्र, हे दोन्ही पर्याय जे आहेत त्या ठिकाणी एलिमिनेट होतात. ओके, बघा एक एकोणीसशे शेहेचाळीस पॉसिबल नाही, एकोणीसशे एकोणीसशेचा कालखंड तर येणार नाही. मग या ठिकाणी यादवकालीन म्हटलं आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदरचा कालखंड, तर हा आहे विद्यार्थी मित्र कधीचा, तर अकराशे पन्नास ते तेराशे पन्नास. ओके, अकराशे पन्नास ते तेराशे पन्नास दरम्यानचा जो हा कालखंड होता हा यादवकालीन जो होता मराठी कालखंड होता. ओके, यादवकालीन मराठी कालखंड अकराशे पन्नास ते तेराशे पन्नासचा होता. ओके, चला बघा विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे घंटीचं बटन आहे त्या घंटीचं बटन देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील, कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. सोबतच ही पी डी एफ फ्रीमध्ये मिळवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. ओके, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा टेलिग्रामला जाऊन त्या ठिकाणी सर्च करायचं आहे Arnav academy. Okay, Arnav academy search करायचं आहे आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला त्या ठिकाणी पी डी एफ नोट्स या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी राजीव गांधी. ओके, राजीव गांधी यांच्या समाधीस्थळाला कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा या ठिकाणी जे हुतात्मे होते, जे महान नेते होऊन गेले, तर त्यांची समाधीस्थळे महत्त्वपूर्ण आहे, तर आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे. ओके, तर बघा या ठिकाणी राजीव गांधी यांचं जे समाधीस्थळ आहे तर या समाधीस्थळाला काय म्हणून ओळखले जाते? विजयघाट, राजघाट, वीरभूमी की शक्तिस्थळ? तर विद्यार्थी मित्र, राजीव गांधी यांचे जे समाधीस्थळ आहे यांना वीरभूमी म्हणतात. ओके, काय म्हणतात? वीरभूमी, लक्षात असू द्या. ओके, राजघाट या ठिकाणी मा शक्तिस्थळ म्हटलं तर इंदिरा गांधीजींचं आहे. ओके, शक्तिस्थळ कोणाचं आहे? इंदिरा गांधी. विजयघाट या ठिकाणी लाल बहादूर शास्त्रींचा आहे. राजघाट महात्मा गांधीजींचा आहे. शक्तिस्थळ इंदिरा गांधीजींचा आहे. या ठिकाणी हे लक्षात असू द्या. ओके, बघा खूप महत्त्वपूर्ण माहिती ही आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, चालुक्य घराण्याचा संस्थापक राजा कोण होता? राजा जयसिंग, पहिला पुलकेशी, कीर्तिवर्मन की विक्रमादित्य? चालुक्य घराणे म्हटलेलं आहे तर चालुक्य घराण्याचा संस्थापक राजा म्हटलं तर पहिला पुलकेशी. कोण होता? पहिला पुलकेशी हा चालुक्य घराण्याचा संस्थापक राजा होता. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, आता चालुक्य घराणे म्हटलं तर या ठिकाणी बघा तर हे भारतातील एक प्रभावशाली आणि प्राचीन राजवंश होते. या घराण्याचे तीन प्रमुख प्रकार होते. ओके, बघा एक म्हणजे बदामीचे चालुक्य. ओके, म्हणजे पश्चिम चालुक्य ज्यांना म्हणतात, इसवी सन पाचशे त्रेचाळीस ते सातशे त्रेपन्न याची राजधानी होती बदामी. हे कुठे आहे? कर्नाटकमध्ये. ओके, बघा प्रसिद्ध राजा होता पुलकेशी दोन. ओके, सम्राट हर्षवर्धनला यांनी पराभूत केलं. या काळात दख्खनमध्ये राजकीय स्थैर्य आले आणि वास्तुकलेला मोठी प्रगती झाली. ओके, ऐहोल, पत्थडकल, बदामी येथील लेणी आणि प्रसिद्ध मंदिरे जी आहे यामध्ये बांधण्यात गेली, हे प्रसिद्ध आहे त्याकरता. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना? बघा विद्यार्थी मित्रो, या पद्धतीनं आपण काही महत्त्वपूर्ण प्रश्न जे परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते आपण पाहिले आहेत. सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की सर्वांनी परत ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे. तसेच पी डी एफ नोट्स जर हव्या असतील तर आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करायचं आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.